नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मला जायचं आहे आता थोडा वेळासाठी बाहेर मार्केटला जायचं आहे आणि मला हरभऱ्याची भाजी आज आणायची आहे, कारण आमच्यातली काय हरभऱ्याची भाजी म्हणजे वानराने राखलेलीच नाही. तर तुम्ही म्हणाल प्रत्येक व्हिडिओत हे काय सांगता, तर त्यासाठी खास जायचं आहे. म्हणजे आपल्याच घरात पिकवलेलं <laughs> आपल्यालाच खाता येत नाही, मग ते पण आणायचं आहे. आणि माझी बारीक सारीक काही कामं आहेत. तसेच माझं आज Flipkartवरून एक ऑर्डर मी केली होती, ते प्रोडक्ट पण आले, ते पण आता परत आल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आत्ता मी निघाले मार्केटमध्ये. असून वानरांनी जो धुमाकूळ घातला आणि जी दहशत निर्माण केली ती विचारू नका. जेवढं म्हणून साहित्य ठेवलेलं व्यवस्थित रचून, तेवढं मागचं सगळं परड्याच्या बाजूचं सगळं फेकून दिलं, कागदं फाडून टाकली, काय काय क प्लंबिंगचं साहित्य होतं बांधून ठेवलेलं, आपण शिल्लक राहते म्हणून ठेवतो, तर ते पण सगळं विस्कटलेलं. सगळी कागदं गोळा करत बसले. आणि मग काल तर माझा ब्लॉग राहिला ते राहिला, तर म्हटलं काय करावं कसं करायचं, म्हणून म्हटलं आज तरी हा ब्लॉग एखादा टाकूया आपण. आणि हे सगळं बघा पेटवून दिलं पाठीमागं जाऊन. आणि मी जरासं म्हटलं व्यवस्थित करून ठेवायचं, अक्षरशः त्यांनी म्हणजे कागद व्यवस्थित राखला नव्हता. आणि जे म्हणून काय बांधलेलं असते नेट वगैरे ते सगळं विस्कटलेलं. काय त्यांना तर ती पिल्ली लहान आणि काय बोलायचं. मग म्हटलं मला जायचं आहे आता बाहेर जरा, मग तिथं जायचं होतं, मग जरा लवकर जायचं होतं, माझं काम होतं म्हणून मी निघाले होते. तर हे सगळं विस्कटलेलं बघितल्यानंतर माझं तर डोकंच <laughs> आउट झालं. आणि गेल्या वर्षी आम्ही असंच एक दुसरीकडं पण आमचं एका ठिकाणी बांधकाम केलेलं आणि तिथले साहित्य होतं ते आम्ही पाठीमागं आणून ठेवले होतं. अडचण झालेली, आता ते करायचंच होतं काम, तर थोडं थोडं काय काय राहिलेलं असतं प्लंबिंगचं वगैरे, नळाचं, मग बाकीचं छोट्या छोट्या गोष्टी तिथं ठेवलेल्या पाठीमागं. म्हटलं नंतर हे सगळं व्यवस्थित करायचं. तर आज माझी परीक्षाच घेतली त्यांनी आणि <laughs> कामच लावलं मला. तर हे सगळं असं होतं, अचानक काम लागतं आणि मग ब्लॉग काय करायचा हे सगळं डोक्यातलं निघून गेलं. आता माझा एकच ब्लॉग झाला, तो म्हणजे मला टोटली ब्लॉक करून टाकलं त्याने, असं माझी अवस्था झाली. आणि मग आता मी निघाले मार्केटमध्ये जायचं आहे आणि तिथं मग दोन तीन मला माझे ड्रेस असे होते जे फिटिंग करायचे होते, तर जायचं म्हणून ठरवलेलं. कारण आमचं पुराण ऐकून ऐकून तुम्ही वैतागून गेला असाल म्हणा, रोज उठून ते ते तेच, रोज उठून एकाच विषयावर ब्लॉग टाकायची वेळ आली आता माझ्यावर, अशी परिस्थिती झाली. जरा बसणार, जरा फ्रेश होणार आणि मग इथून निघणार मी.
घेतो हे जातात हा आहे ते लाईट आहे,
आमच्या सुनबाई येतात नाही तुमच्याकडे, लाईट आहे वाटतं मशीनला, भारी आहे की. <laughs> सगळं नवीन आहे, बघायला नको आणि काय नको.
सगळंच आहे नवीन आता हे.
मग ते दुकान कोणाचं आहे तिथलं तुमचं?
कुठलं? कुठं?
पलीकडे एक आहे ते
नाही नाही, पलीकडे नाही कुठं.
एकच आहे ना तुमचं?
हो हो.
मला वाटलं तुमचंच आहे.
नाही.
आणि हे काय आहे इथं?
हे ते टायमिंग आहे स्वीप नाचायचं.
हे काय
आपल्याला हळू पाहिजे असलं हळू येते, हे आता फास्ट पळते ना असं.
म्हणजे म्हणजे स्पीडचं आहे काय हे? स्पीड आहे काय?
हम्म, स्पीड. हम्म.
आम्हाला माहितीच नाही त्याच्यातलं काय, ज्याचे त्यालाच माहिती. आणि मी पहिल्यांदाच बघते हे तुमचं मशीन, मला अजून माहितीच नव्हतं.
हम्म, हम्म. आहे ते बऱ्याच ठिकाणी आहे ते.
मला एक छोटंसं घ्यायचं आहे हाताचं, म्हणजे छोटं घरात शिलाई वगैरे असं मारायचं झालं.
हम्म, हम्म.
पॉवर बँकचा एक किस्सा सांगते तुम्हाला. ह्या दोन तीन महिन्यात माझ्या दोन पॉवर बँका झाल्या. कारण पहिल्यांदा घेतली ती इतकी खराब लागली की काय विचारू नका, म्हणून मी त्याच्याकडे बदलायला गेले. म्हटलं हे बदलून द्या, तर तो म्हटला नाही हे बदलत नाही, असं तसं सांगून कसं तरी आठ दिवस ठेवली. आणि आठ दिवसानंतर परत मी आणायला गेले तर म्हणे नाही मॅडम पाठवलेली आणि तुमच्याकडं पावती नाही. तर म्हटलं पावती नसली तरी तुमच्याकडं जे प्रोडक्ट येतं त्याच्यावरती तुम्ही काहीतरी म्हटलं म्हणजे तुम्हाला त्याचं नक्की काहीतरी तुमच्याकडं म्हटलं त्याचा प्रूफ असणार की. तर नाही नाही म्हणे आमच्याकडं काय नसतं. त्यावेळी बाराशे रुपये देऊन मी दुसरी पॉवर बँक घेतली आणि ती कशी तरी एक महिना चालली. आणि आज घेऊन गेले मी मार्केटमध्ये गेल्यावर तर लगेच म्हणे नाही ती पावती द्या. आता सगळं दाखवलं तरी पण ती नवीनच घ्यायला लागते. तर म्हटलं आता तुम्ही व्यवस्थित जर प्रोडक्ट देत नसाल तर आम्ही घ्यायचं कशाला, म्हटलं तुमच्या दुकानात घेणारच नाही. मला म्हटलं नवीन फोन घ्यायचा आहे नवीन वर्षात आणि आयफोन घेणार आहे म्हटलं मी, पण तुमच्या दुकानात आता मी कसं घ्यायचं म्हटलं तुम्हीच सांगा. तर अशा पण गोष्टी काही असतात ज्या डोक्याला आपल्याला डबल डबल कामं लावण्यास मजबूर करत असतात. आणि एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आता असं बऱ्याच ठिकाणी बरेच व्हिडिओ मी असे बघितले की दोन हजार सव्वीसला तुमच्या व्ह्यूजवर तुमची इन्कम होणार नाही, तर तुम्ही ॲफिलाईटच्या थ्रू विश लिंकच्या थ्रू कंपन्यांना अटेंड होऊन प्रोडक्टची लिंक टाकायचे. तर मला हे सांगायचं आहे की मी आता ही सुरुवात केली, सुरुवात म्हणजे एक महिना झाला मी पहिल्यांदा शिकत होते, नक्की काय चाललं आहे काय ते मला पण माहिती नव्हतं. पण हे असं सगळं आहे. आणि माझ्या सगळ्या जे सबस्क्रायबर ताई दादा आहेत त्यांना मी म्हणजे काही असे आहेत की ज्यांचे प्रोडक्टचे मला तिथं दिसतात की प्रोडक्ट ॲड केले म्हणून तिथं एक छोटंसं साईडला असं एक त्यांनी टाकलेलं असतं की व्हिडिओ चालू असताना ते दिसतं. मग मी पण थोडाफार ट्राय केला आणि आता त्या गोष्टी मी पण शिकत आहे. तर मला असं वाटतं की आपण जे करतो आहे आणि आपल्याला ज्या गोष्टीमधून फायदा होतो तो आपल्या ताई आणि दादांना पण सांगायला पाहिजे. फायदा म्हणजे इन्कम मिळणार. तर त्या गोष्टी तुम्ही पण समजून घ्या. मी पण आत्ताच ते शिकायला लागले, त्यामुळं सविस्तर काय मला माहिती नाही, पण एक नक्की आहे की त्याच्यातून तुमचा चांगला इन्कम होईल. आणि यूट्यूब आता यूट्यूबनं आता आपले आपला रूल बदलला आहे की ह्या कंपन्यांशी अटॅच असणारे आणि जे करणारे या या कंपन्यांशी अटॅच होऊन ॲफिलेटच्या थ्रू त्या लोकांना इन्कम चालू होणार. तर आणखी कोणाला आपल्या ग्रुपमध्ये या आपल्या सबस्क्राईब फॅमिलीमध्ये माहिती असेल तर नक्की सांगा, कारण मला जे जेवढं माहिती आहे तेवढ्याने मी सुरुवात केली आणि मी अजून शिकते. पण आपला फायदा करायचा आणि दुसऱ्यांना काय त्यातलं सांगायचं नाही असा माझा स्वभाव नाही. तर तुमचं पण माझ्यासोबत इन्कम तुमचा पण व्हावा या दृष्टीने मी हे केले, हा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न केले. तर जा आणि विश लिंक बघा किंवा ॲफिलाइट हे अशा निगडीत ॲफिलाइटशी निगडीत व्हिडिओ सर्च करा आणि ते बघा आणि त्याच्यावरती स्टडी करा, मग जेणेकरून तुम्हाला माझ्यासोबत तुमचा पण फायदा होऊ दे ना. नवीन वर्षात तुम्ही पण नवीन गोष्टी शिका, शिकायचं हळूहळू आणि त्याच्यातून आपल्याला फायदा करून घ्यायचा. चला, आवड आवडला असेल तर सांगा. आणि कुणाला अजून अजून एकदा सांगते, जर कुणाला माहिती असेल की आपल्या ग्रुपमध्ये काही जण त्या प्रोडक्टचं ॲड टाकतायत लिंक टाकल्यानंतर, तर मला पण सांगा, जेणेकरून सगळे मिळून आपण पुढे जाऊ. धन्यवाद.